मित्रांनो, 2026च्या ICC पुरुष T20 विश्वचषकात भारताने ग्रुप स्टेजमध्ये जबरदस्त कामगिरी करत आपले चारही सामने जिंकले आहेत. भारताने अ गटातील सर्व सामने जिंकून 8 गुणांसह गुणतालिकेत दिमाखात पहिले स्थान मिळवले. भारताचा पहिला सामना अमेरिकेविरुद्ध खेळला गेला, ज्यात अमेरिकेने कडवे आव्हान दिले. भारताला 46 वर 4 अशा स्थितीत रोखून परेशान केले, परंतु भारताच्या मधल्या फळीने डाव सावरला आणि विजय मिळवला. त्यानंतर नामिबिया विरुद्ध भारताने प्रथम फलंदाजी करताना 209 धावांचा डोंगर उभा केला. प्रत्युत्तरात नामिबियाला केवळ 116 धावांवर रोखले. हा या विश्वचषकातील भारताचा धावांच्या दृष्टीने सर्वात मोठा विजय ठरला. यानंतर कट्टर प्रतिस्पर्धी पाकिस्तानला Team indiaने लोळवले. ईशान किशनने अवघ्या 40 चेंडूत 77 धावांची स्फोटक खेळी केली. भारताने उभारलेल्या 175 धावांचा पाठलाग करताना पाकिस्तानचा संघ 114 धावांवर गारद झाला. हार्दिक पांड्या आणि जसप्रीत बुमराह यांनी भेदक गोलंदाजी केली. चौथ्या सामन्यात नेदरलँडने जोरदार टक्कर दिली. शिवम दुबेने 31 चेंडूत 66 धावांची तुफानी खेळी केली आणि 2 बळीही घेतले. भारताने 6 विकेट्स गमावून 193 धावा केल्या होत्या. नेदरलँड्सने झुंजार लढा दिला, पण वरुण चक्रवर्तीच्या 14 धावांवर 3 विकेटच्या फिरकीपुढे त्यांचा निभाव लागला नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे Team indiaने आपले सर्व सामने जिंकून पुढची फेरी गाठली. तुम्हाला कशी वाटली भारतीय संघाची विश्वकप 2026 मधील पात्रता फेरीची कामगिरी, ते आम्हाला कमेंट करून सांगा.